जय श्रीमान. Guard! Salute! Salute! Salvation! Guard! Bachcho! जय श्रीमान! श्रीमान दोनशे कगट आपके निकले हजरत. जय श्रीमान.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून व्यासपीठावर येतील. छत्रपती शिवाजी महाराज. सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी तसेच
जय श्रीमान. प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में आपका स्वागत. आप राष्ट्रध्वज फहराने के लिए पात्र हैं. जय श्रीमान.
राष्ट्रध्वज को राष्ट्रीय सलामी देगा. Parade salute. Parade एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
जय श्रीमान. एक परेड कमांडर, चार अंडर ऑफिसर, 84 कैडेट्स परेड पर परेड आपके निरीक्षण के लिए हाजिर श्रीमान. जय श्रीमान.
आपणास मला सांगण्यास गर्व होत आहे की आपल्या NCC युनिटचे NCC officer असलेले आपले कुलगुरू डॉक्टर संजयजी भावे गिरी यांच्या निरीक्षणाखाली NCC cadet कृषी महाविद्यालय दापोली, त्याचप्रमाणे प्रथमतः FSFS चौथा ट्रूप आहे ते आपला NSS unit कृषी महाविद्यालय दापोली यांचा देखील इन्स्पेक्शन निरीक्षण माननीय कुलगुरू महोदय, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे.
जय श्रीमान.
NCC officer होते आणि आपल्या विद्यापीठाचे हे दुसरे माननीय.
26 जनवरी को जनरली एक चार गाने चला के लोग भूल जाते हैं कि प्रजासत्ताक और ये देश, इसका इम्पोर्टेंस क्या है। अब मेरे 32 साल हो चुके हैं आर्मी में और 3 महीने में मैं रिटायर होने वाला हूँ, तो शायद ये किसी गैदरिंग को किया हुआ ये मेरा आखिरी स्पीच होगा। तो इन सब 32 सालों में फौज में अलग अलग जगह पे अलग अलग अपॉइंटमेंट्स में रह के जो कुछ सीखा है उसका निचोड़ अगर मैं बताना चाहूँ बच्चों को, तो मेरा एडवाइस हमेशा ये रहता है कि जो एनसीसी के दो हम मान स्तंभ मान के चलते हैं, एकता और अनुशासन, ये सिर्फ दिखावे के लिए एक परेड कर ली और सबने एक साथ कुछ किया तो नहीं है, उसको खून में थोड़ा सा लाना पड़ता है। विद्यार्थियों के लिए अनुशासन का महत्व सिर्फ ये नहीं कि ठीक से चले या ठीक से ये किया। मैं मेरे एनसीसी की कैडेट्स को हमेशा बताता हूँ कि वो शाहरुख खान वाला जो स्पीच है, चकदे वाला, ये 70 मिनट वो वाला, वैसे ही आपके लिए ये चंद साल बहुत महत्वपूर्ण है। ये सालों में आप बाकी सब कुछ भूल जाइए, सिर्फ उस चीज़ पे कंसंट्रेट करिए जो आपका ध्येय है। थोड़े दिन हर एक चीज़, न्यूज़ में क्या आ रहा है, सोशल मीडिया में क्या आ रहा है, या कोई भी चीज़ जो चल रही है उस पर ध्यान हटा लीजिए, सिर्फ कंसंट्रेट करिए कि मेरा ध्येय क्या है। मैंने अभी एनसीसी का एनरोलमेंट किया, ऑलमोस्ट 3000 बच्चों के इंटरव्यू लिए। सो स्टैटिस्टिकली स्पीकिंग ऑल्सो बहुत सारा एविडेंस है कि जिनसे मैंने बात की, मुझे ये ध्यान में आया कि मैक्सिमम अपने जहाँ के बच्चे जो हैं इनको सपने तो हैं, लेकिन उनको सपना और ध्येय में फ़र्क समझ में नहीं आया है अभी तक। तो मैं चाहता हूं कि आप लोग वो सपनों को ध्येय में कन्वर्ट करें। पहले तो सिर्फ सपना नहीं होना चाहिए मुझे फलाना बनना है, उसको ध्येय में कन्वर्ट करिए और फिर उसके पीछे हाथ धो के पड़ जाइए। ये 2 साल वो अनुशासन लाइए जिससे आपका वो ध्येय अचीव हो। दूसरा है एकता, जो एनसीसी का मूल मंत्र है। अगर आप देश से बाहर जाएंगे, जैसे मैं यूएन मिशन में गया था और अलग अलग अपॉइंटमेंट्स में गया हूं बाहर, तो ये ध्यान में आता है कि हम उतने ही पावरफुल हैं, उतने ही हमारी मान सम्मान है, औकात है, जितना अपना देश है। बाहर जाने के बाद आपके पासपोर्ट की जो वैल्यू है वही आपकी वैल्यू है। ये देश इकट्ठा रहेगा और एक साथ रहेगा, वही आपकी वैल्यू है। तो उस एकता को बना के रखना, ये यूथ जितने हैं इनको ये ध्यान में आना चाहिए कि बाकी कुछ भी आता रहे, व्हाटएवर पॉलिटिकल हैपनिंग्स चल रहे हैं या सोशल मीडिया अलग अलग जगह पे जो जो कुछ आ रहा है, ये फिलहाल मेरे लिए नहीं है। मेरा अभी ध्येय अचीव करना है और I am sure जितने ये डायस पे बैठे हुए सम्मानित व्यक्ति हैं, ये सभी मेरे साथ एग्री होंगे कि अगर आपको असल में चेंज लाना है तो वो चेंज आप एक ओहदे पे पहुंच के ही ला सकते हैं। तो इसीलिए सारे बच्चों के लिए मेरा ये है कि भाई 26 जनवरी और जनवरी में ही है, तो जनवरी में हम जनरली ये बनाते हैं कि हम ये करेंगे। तो ये अपने अगले 3-4 सालों के लिए गांठ बांध लीजिए कि मैं आज से मेरे ध्येय के लिए पूरी तरह से समर्पित हूं, उसी के पीछे हाथ धो के पड़ जाऊंगा, उसके लिए जो अनुशासन है उसका पालन करूंगा। और एकता ये है कि भाई मुझे अगर बड़ा बनना है तो इस देश को बड़ा बनना जरूरी है। आप हर एक विद्यार्थी अगर वो एफर्ट डाले, आप महान बन जाइए, देश महान बन ही जाएगा। तो इस 26 जनवरी को एक छोटा सा मैंने मैसेज आपको देने की कोशिश की है कि ये दो जो गुण आपको एनसीसी में सिखाए जा रहे हैं, बाकी बच्चों के लिए भी, कि एकता और अनुशासन सिर्फ पेपर में मत रखिए, कैरी it forward, अपने लाइफ में लाइए, क्योंकि अगर आप अनुशासन के साथ आगे बढ़ेंगे तो कुछ बनेंगे, और कुछ बनेंगे तो ये देश बदलेगा।
Thank you so much, sir, for your guidance and valuable words on an eve of this 75th Republic Day of our India. यानंतर मी आपल्या सर्वांचे लाडके कुलगुरू डॉक्टर संजयजी भावे, जे ह्या NCC युनिटचे NCC officer होते आणि ज्यांनी या विजय क्रीडा संकुलावरती त्यांच्या पदवी पदव्युत्तर या काळात हे क्रीडा क्षेत्रात देखील गाजवलं आणि NCCमध्ये पण गाजवलं असं, आणि त्याचप्रमाणे ब्रिडिंगमध्ये राज्यात नव्हे तर राष्ट्रीय स्तरावर ज्यांचं नावलौकिक आहे असे आपले सर्वांचे लाडके कुलगुरू डॉक्टर संजयजी भावे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यापीठातील सर्व परिवारांना त्यांनी मार्गदर्शन करावं. Sir please.
75व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिन हा दरवर्षी येतो आणि जातो असं न होता त्याच्यासाठी काहीतरी धैर्य असावं, असं आता कर्नल साहेबांनी आपल्याला सांगितलं. भारताला महान करायचं असेल तर आपल्यालाही महान धैर्य ठेवायला लागेल. त्यातलं किती यशस्वी होईल नाही हा भाग निराळा, पण low aim is crime, lots of failure but low aim is crime. तर आपल्याला उच्च उच्च प्रतीची ध्येय धरायला लागतील आणि पुढे जायला लागेल. देशाने 1947 साली स्वतंत्र झाला. 1950 साली प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक आपण स्वीकारलं. आज त्याला 75 वर्ष होतं आणि 1950-51 सालची परिस्थिती आणि आताची परिस्थिती बदलली बघितली तर फार फरक आहे. 1951 साली हा देश अन्नधान्यासाठी जगाच्या पाठीवरती अन्नधान्य मागण्यासाठी फिरत होता. आज पूर्णपणे तो अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. इतकंच नव्हे तर एक दोन वर्ष जर काही प्रॉब्लेम आला आणि आपल्याला मान्सूनचा प्रॉब्लेम आला, कुठचाही प्रॉब्लेम आला तर आपण देशाला पुरेल एवढं अन्नधान्य तयार करू शकलो. मी थोडंसं त्याच्याही न जाता मी कोकणापुरता ज्यावेळी विचार करतो तेव्हा आज मी मला फारच प्राऊड फिलिंग मला असं आहे की मी जसं आता कस्तुरे सांगत होते की एकेकाळी मी तुमच्या ठिकाणी होतो. 22 जुलै 1980 साली मी दापोलीत आलो आणि आज आपल्यासमोर कुलगुरू म्हणून मी उभा आहे, याचा मला अत्यंत अभिमान आहे. या कोकण कृषी विद्यापीठाने गेल्या 25 वर्षामध्ये, 26 वर्षामध्ये काय केलं ह्याचा जर आपण विचार केला तर इथलं मुख्य पीक हे भात होतं आणि आंबा होता, काजू होतं. ह्या उत्पादकता जर भाताची बघितली तर त्यावेळी असलेली सोडूनच द्या, पण एक 30 वर्षापूर्वी भाताची उत्पादकता 1.9 टन होती, ती आज वाढून जवळपास सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यात 4.5 टन, रत्नागिरी 3.7 टन, रायगड 3.4 टन अशा पद्धतीने वाढत गेलेली आहे. अत्यंत चांगलं. आणि हे का झालं तर यासाठी कोकण कृषी विद्यापीठाने केलेलं काम असेल, त्यांच्या शास्त्रज्ञांनी केलेलं काम असेल, प्राध्यापकांनी निर्माण केलेले विद्यार्थी असतील आणि विद्यार्थ्याने त्यांच्या संशोधन आणि इतर कार्यातून त्याच्यामध्ये केलेला भाग असेल असं मी मानतो. आंब्याच्या बाबतीत तेच आहे. अर्धा टनाचं उत्पन्न आंब्याचं होतं, ते आता वाढून जवळपास 3 टनापर्यंत आपण गेलेलो आहोत. ठीक आहे, आपलं अल्फान्सो आहे, अल्फान्सोचं उत्पन्नच कमी आहे, पण ते 3 टनापर्यंत आपण केलेलं आहे. ते त्याच्यामागे विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचा आणि प्राध्यापकांचा फार मोठा सहभाग आहे. काजूच्या बाबतीत आपण उत्पन्न खूप वाढवलेलं आहे. 36,000 हेक्टरवरती असलेलं काजू आणि आंब्याचं क्षेत्र आज जवळपास 3,10,000 हेक्टरवरती गेलं. त्याचं कारण विद्यापीठाने निर्माण केलेलं तंत्रज्ञान आहे असं मी मानतो.
मी 6-7 जून 2023 रोजी कुलगुरुपदाचा चार्ज घेतला. त्याच्यानंतर विद्यापीठाला काय करता येईल, कुठे नेता येईल, कसं नेता येईल, चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला. त्यामध्ये मला आनंद वाटतो सांगायला की गेल्या वर्षी जवळपास 28 विद्यार्थ्यांना आपल्याला ISRBची नेट एक्झाम त्यांनी पास केलेली आहे. प्लेसमेंट सेलमध्ये पण जवळपास 34 विद्यार्थी प्लेसमेंट सेलमध्ये गेले. विविध पुरस्कार जवळपास 23 विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये 69 अंडर ग्रॅज्युएटची मुलं आपली परदेशी शिक्षणासाठी गेली, परदेशी ट्रेनिंगसाठी गेली. त्यामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये असतील, अमेरिकेमध्ये असतील, थायलंडमध्ये असतील, मलेशियामध्ये असतील किंवा व्हिएतनाममध्ये असतील, असे 69 मुलं डायरेक्टर एज्युकेशन डॉक्टर बोडके यांच्या नेतृत्वाखाली या विविध ठिकाणी जाऊन आली. 21 प्राध्यापक मंडळी विविध ठिकाणी त्यांच्याबरोबर जाऊन आली. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षभरामध्ये आपण जे काही महत्त्वाचे कार्यक्रम केले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरण जे 20 ते 20 पासून राबवण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून त्या धोरणामध्ये कृषी ॲग्रिकल्चर एज्युकेशनमध्ये आपल्याला काय करता येईल, 20 ते 20चं जे एज्युकेशन धोरण आहे त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर कसं फिट करता येईल ह्याचा अभ्यास करण्यासाठी, ह्याचा वर्कशॉप घेण्यासाठी आपण एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स इथे भरवली आणि अत्यंत चांगला सहभाग इथे लोकांनी त्यात दिला. इथेही 5 ते 6 देशातील विविध देशातील शास्त्रज्ञ आणि विचारवंत त्यामध्ये सहभागी झाले होते. कोकणात बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना काय घ्यायला पाहिजे, करिअर कशी घ्यायला पाहिजे आणि त्यामध्ये कृषीमध्ये कसं करिअर करता येते हे माहिती नसतं. म्हणून कोकणातील सगळ्यात उत्तरेकडचा पहिला तालुका म्हणजे डहाणू आणि दक्षिणेकडचा शेवटचा तालुका आपला म्हणजे दोडामार्ग, यातील सगळ्या प्रत्येक तालुक्यामधले 50 विद्यार्थी अशा पद्धतीने आपण जवळपास 519 विद्यार्थी, 84 त्यांचे शिक्षक अशा पद्धतीने आपलं इथे एक संमेलन आपण 8वी ते 12वीच्या मुलांचं घेतलं आणि त्यांना या संबंधी आपण माहिती दिली. हे सगळं आपण डायरेक्टर ऑफ एक्सटेन्शनच्या वतीने केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण जे छान परेड आणि छान जो NCCचं सगळं हे केलेलं आहे, NSSचं केलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, अभिनंदन करतो, एका निराळ्या अभिनंदन करतो. आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेला मी आपल्यासमोर येईल त्यावेळी ॲक्रिडिटेशनचं असेल किंवा बाकी खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी मला सांगता येतील, हे सांगण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मगासपासून जे कर्नल सप्तगिरी सांगत होते की युनिटी, त्या युनिटीने आपण एकत्र येऊन काम करूया आणि पुढच्या वर्षी मला खूप काही तुम्हाला भरभरून सांगता येईल असं आपण काम करू अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
जय हिंद श्रीमान। मार्च पास्ट शुरू करने की अनुमति चाहता हूँ।
अनुमति है.
जय हिंद श्रीमान।
Under Officer Subodh Nalawade, First Troop Commander Junior Under Officer Sandhya Patil, Senior Division 10, then girl student 3 in this first troop from College of Agriculture, Dapoli. I request all of you to give a big applause for all the students and raise their, motivate them. Second Troop Commander Junior Under Officer Prathamesh Bagwe. 17 boys cadets, 6 ladies from College of Agriculture, Dapoli. I request all the students, faculty, give big applause for them and motivate them. Now I want to tell you the first FSFS unit from College of Forestry. संचलन करताना third troop commander junior under officer Tanushree Marwade, 10 male cadet, and first time our NSS troop from College of Agriculture, Dapoli, under the troop leader Harshvardhan Desai from NSS unit. मला इथे सांगायला गर्व वाटतो की या ट्रूपमध्ये प्रज्ञा प्रदीप जंगम ही द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आहे. ती विकलांग असून देखील तिने रनिंगमध्ये लखनौ येथे आली पंढरपूरची वारी ह्याचं सादरीकरण करतायत कृषी महाविद्यालय दापोली. यामध्ये आपणास माहित आहे की महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल.
सर्वांना विनंती करतो की त्यांनी टाळ्यांच्या गजरात या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य उंचावण्यास मदत करावी. NCC unit कृषी महाविद्यालय दापोली याचे विद्यार्थी आहेत. मॉकड्रिल करणंही सोपं नाहीये, कारण की मॉकड्रिलमध्ये प्रत्येक स्टेप्स हे NCCच्या किंवा मिलिटरीच्या पद्धतीने सादर करणे गरजेचं असतं.